नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मोदी नाही तर अमित शाह होणार पंतप्रधान. उद्धव ठाकरेवरील टीकेला राऊतांचं अमित शहांना प्रत्युत्तर. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मुलगा मुख्यमंत्री व्हावा असं उद्धव ठाकरे यांना वाटतं. घराणेशाहीवाले सत्तेच्या स्वार्थासाठी एकत्र आले आहेत, अशी घणाघाती टीका गृहमंत्री अमित शाह यांनी केली होती. दरम्यान अमित शाह यांनी केलेल्या उद्धव ठाकरेवरील टीकेला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. राऊत म्हणाले, घराणेशाहीची गोष्ट करता, जय शाह आपल्या घराण्यातील नाही का? जय शाह आपले चिरंजीव नाही का? ते गृहमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी विराट कोहलीपेक्षा जास्त सिक्सर ठोकल्या किंवा सचिनपेक्षा जास्त शतके केली किंवा कपिल देव यांच्यापेक्षा जास्त विकेट्स घेतल्या का, असा सवाल संजय राऊत यांनी केला. कोणाच्या घराणेशाहीवर आपण बोलताय? ठाकरे आणि पवारांची घराणेशाही देशाला आणि समाजाला कायम निर्णयदायी दिशा देणारी ठरली आहे. इथे कोणाला मुख्यमंत्री बनायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे अमित शाह यांना पंतप्रधान व्हायचं आहे, पण मी अजून सांगतो की नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान आहेत. सत्तेचं सारीपाट तुमच्या इशाऱ्यावर चालणार नाही, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं. तर मंडळी, आपल्याला काय वाटते, पुढचं पंतप्रधान कोण होऊ शकते? अमित शाह की मोदी किंवा इतर कोणी होऊ शकते? याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.